Hello everyone, last Vlogमध्ये तुम्ही वहिनीच्या बर्थडेची शॉपिंगपासून तयारी ते मम्मी पप्पासोबत प्री बर्थडे सेलिब्रेशन तुम्ही बघितलं असाल. आणि वहिनीची पुण्यातली कझिनने बर्थडेच्या आदल्या दिवशी येऊन अचानक सरप्राईज दिलं आणि नंतर आम्ही दोघींनी मेन बर्थडे 12 वाजता जो सेलिब्रेशन करायची त्याची पूर्ण तयारी केली. तर एन्जॉय करा Birthday vlog. Hi guys, आता पूर्ण तयारी झाली, आम्ही सुद्धा रेडी झालो. आता वेळ आली आहे वहिनीला सरप्राईज द्यायची. So let's go.
चलो.
It's your birthday, your special day. Time to shine in every way. Friends are here, smiles are wide. It's a party, let's enjoy the ride.
आता दिसला का?
Happy birthday, sing it loud.
Happy birthday.
Happy birthday, stand out in the crowd. Happy birthday, it's all for you. Happy birthday, the joy is true. Happy birthday, let's celebrate. Happy birthday, it's feeling great. Happy birthday, dance through the night.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Renu Vahini, happy birthday to you.
It's your day, it's time to shine. Candles glowing, friends in line. Let's all cheer, it's your special way. Happy birthday, what a day. Happy birthday, sing it loud. Happy birthday in the crowd. Happy birthday, feel the love. It's your time, you're rising above. Happy birthday, happy birthday, let's all sing. Happy birthday.
Alexa, play latest birthday song.
Alexa, volume 10.
Oh,
A Alexa, volume 5.
मला वाटलं डान्सच करतोय.
Alexa, play happy birthday songs.
To you.
लागू दे.
काही गाणं लावते Alexa.
She's a queen, she's a queen. It's her day. Yeah. Don't bring no cheap champagne, no, oh, she only sips rosé. A diamond dripping, yeah. She shines so bright. When she steps in the room, everything feels right. She's a diva.
Thank you so much.
Welcome.
Thanks a lot.
Welcome. Bus bus.
काय करू?
चीज केक खायचा आपल्याला.
अजून एक गिफ्ट, मेन गिफ्ट बाकी आहे, ते वेट करा तुम्ही आता सध्या, कारण की आम्ही हे डेकोरेशन केलं आणि त्या डेकोरेशनच्या मध्ये गिफ्ट आहे.
मी ते खातो तोपर्यंत
आपलं आपलंच तर.
काय गिफ्ट आहे? वाव, किती सुंदर आहे ते. आणि ही रिंग, वाव, खूप मस्त.
Thank you.
हे काय होतं?
किती आर्टिफिशियल स्माइल करणार आहे?
अरे नॅचरली.
अशी.
आर्टिफिशियल. आता बर्थडे सेलिब्रेशन झालंय, आता वहिनीला विचारू कसं वाटलं.
मस्त वाटलं, एकदम छान, अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी. Thank you so much, thanks a lot. असं वाटतं आता बर्थडे झाला.
अजून सुरुवात आहे.
हो.
दुपारी जन्मली तू 12 वाजता.
12 वाजले.
पण छान वाटलं.
उद्या 12 वाजता पण करू मग.
पण स्पेशल thanks to Ashwin दिदी आणि सन्मती.
ते दोघींमुळेच झालं.
Without you, best best decoration.
Thank you.
Thank you. छान झालं मग.
खा मग आता.
चला खाऊ, खूप वेळचं पाणी सुटलंय आमचं.
खा तुम्ही, त्यांना खाऊ द्या आधी.
हॅपी होली. फुगा ते केवढं भिजलं. थोडं थोडं थोडं. नवीन नवरी आमची.
पहिली होळी बाहेर यायचं मस्त पैकी. सासूबाई पण नाही दाखला मला.
पावडर लाव
हा, असा लावायचा कलर.
इतकं प्रेमाने.
A few moments later.
Hello friends, आता आम्ही सगळेजण रेडी होऊन कुठेतरी स्पेशल जागेवर चाललो आहे. तुम्हाला थोड्याच वेळात कळेल आता. Let's go. आज मोठी कार नाही आहे, मम्मी पप्पा घेऊन गेले, तर आम्ही मस्त स्कूटीवर ते दोघं जण, आम्ही दोघी जणी चाललो आहे. हे बघा आमचं संभाजीनगरचं छोटं मॉल, <laughs> पण नाही, संभाजीनगर मधलं सर्वात मोठं मॉल आहे. पुण्याचं बघितल्यावर हे छोटं वाटतं. अंदाज आला असेल की आम्ही इथे काय करायला आलोय. तर आम्ही इथे फूड कोर्टमध्ये आलोय. तर आम्ही बार्बेक्यू नेशनमध्ये चाललोय सगळेजण नॉनव्हेज खायला, अनलिमिटेड. आम्ही सकाळपासून काहीच नाही खाल्लेलं, आम्ही फक्त फ्रुट्स खाल्लेत आणि पिझ्झा, दुपारी थोडा पिझ्झा खाल्ला. तर चला आता संध्याकाळ झाली आहे, पोट रिकामं करून आलो आम्ही. बार्बेक्यू नेशन.
वो गिफ्ट कर रही है.
मी खूप जास्त एक्सायटेड, कारण की मी फर्स्ट टाइम आली बार्बेक्यू नेशनला. पहिल्यांदा खाते मी काय
हो ना.
काय असतं
कसे आहे सांगा आम्हाला टेस्ट.
फिश आहे ना.
हे लावा ना, गरम गरम.
आज मी फर्स्ट टाइम Vlog मध्ये चिकन खाताना दाखवते, कोणाला माहितच नव्हतं <laughs> मी चिकन खाते. देखो गाइस, मैं चिकन खाते. चिकन फिश, हे पण हे चिकन, हे फिश, हे पण चिकनचं काहीतरी, हे व्हेज आहे.
चिकन आहे, हे फिश आहे.
नॉन व्हेजिटेरियन्स.
चालले अयोध्येला जाऊ दे.
हे खूप जास्त टेस्टी. हे कॉर्न्स, हे कॉर्न्स आणि हे पायनॅपल, हे मशरूम, हे लेग.
पाय उलटा लागले. पण अजून फोटो भेटतो उद्या.
कसं आहे?
बर्थडे कोणाचा? खाऊ घालतं कोण?
तू खाऊ घाल ना काहीतरी, ते कॉर्न आवडले तर. Chicken birthday, happy birthday.
काय ती मी असंच का होतं रे?
आम्ही आता थोडीशी चक्कर मारतोय कारण की पोटात असं जड जड झालंय. आता स्टार्ट तर केलंय आम्ही फक्त, तर आम्ही थोडं मेन कोर्स बघून येतोय. भरलंय पोटात. आणि इकडे काय अंडा करी भाई, थोडं पीस येतो. हे चिकन चटपटा आईस्क्रीम ते भेटतं चॉकलेट, हे स्वीट आहे. इकडे सगळं आम्ही चॉईस केले. चल त्यांचे रिॲक्शन बघू. हा, chocolate coconut ball. Happy birthday.
Thank you.
कसं आहे सांगा.
मी पण
मला टेस्ट करा आणि मग तुम्ही टेस्ट करा. नाही सांगितलं.
गाईज, हे जे डिश आहे ना, मला बिलकुल नाव माहिती नाही आहे. ते इतकं घाण होतं, तर मी वेट करत होते हे दोघं कधी खाता आणि रिॲक्शन देता. सोबत खा, सोबत खा, छान आहे, आम्हाला आवडलं.
तुलाच नाही ना. एक आवडलं असतं ना, संपलं असतं.
गुलाबजामुन आणि व्हॅनिला आईस्क्रीम कोणाचं फेवरेट आहे? काय आणायला गेली तू? एवढे ते त्यांना डाएट चालू होतं ना.
अरे एवढं.
आता एक आठवडा नो डाएट. ऑलमोस्ट 4 केक झाले.
अबे मस्त आहे. झाले फायनल. पोट बघू. आयुष्यात पहिल्यांदा इतकं खाल्लंय, इन्स्टंट 2 किलो वाढलं असं वाटतंय. आणि घरी आल्यावर हे काय चीज केक एवढा मोठा. अभिषेक दादा आणि श्याम भैयानी येऊन वहिनीला सरप्राईज दिलं होतं इव्हिनिंगला, त्यांच्यासोबत हे आम्ही सेलिब्रेशन केलं. Happy birthday to you, happy birthday dear वहिनी, happy birthday to you.
That's it for today. If you like the video, please like, share, comment and subscribe. Till then, tata.